महाराष्ट्र शासनाच्या वतीने सध्या राज्यभर मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान मोठ्या प्रमाणावर राबवण्यात येत आहे. या अभियानांतर्गत सोलापूर जिल्हा परिषदेच्या वतीने 14 ऑक्टोबर या दिवशी मिशन स्वाभिमान कर संकलन मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेत एका दिवसात सर्वात जास्त कर संकलन केलेल्या ग्रामपंचायतीमधून कासेगाव ग्रामपंचायतीचा दक्षिण सोलापूर तालुक्यात प्रथम क्रमांक आला आहे. याबद्दल जिल्हा परिषदेच्या वतीने विशेष सन्मान करण्यात आला. अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर यांच्या हस्ते कासेगावचे लोकनियुक्त सरपंच यशपाल श्रीकांत वाडकर, ग्रामपंचायत अधिकारी रतन कलाल, कर्मचारी दिनेश भोसले यांनी सत्कार स्वीकारला. यावेळी उपमुख्य कार्यकारी अधिकारी सूर्यकांत भुजबळ, प्रशासन विभागाच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील, जिल्हा कार्यक्रम अधिकारी सचिन जाधव, मुख्य लेखा व वित्त अधिकारी मीनाक्षी वाकडे, बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता नरेंद्र खराडे, सहाय्यक गटविकास अधिकारी BC Patil, अभियान कक्ष अधिकारी शिवराज राठोड आदींची उपस्थिती होती. जिल्हा परिषदेच्या यशवंतराव चव्हाण सभागृहात आयोजित केलेल्या या कार्यक्रमात प्रत्येक गावातील 6 ग्रामपंचायतीचे प्रतिनिधी उपस्थित होते. सूत्रसंचालन विस्तार अधिकारी संजय पाटील यांनी केले, तर आभार सुहास चेळेकर यांनी मानले होते.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान मिशन स्वाभिमान कर संकलन. सर्वप्रथम सगळ्या सरपंच, ग्रामसेवक, वसुली क्लार्क, सगळ्या ग्रामपंचायती कर्मचारी, तुमची बॉडी, ज्यांनी ज्यांनी काही एका दिवसात सगळ्यात जास्त कर संकलन केलंय, तुमच्या सगळ्यांचं जिल्हा परिषद प्रशासनाच्या वतीने आणि माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी महोदयांच्या वतीने तुमचं खरंच मनापासून अभिनंदन करतो. की एका दिवसात जर मी आकडे पाहतोय म्हणजे कर संकलन ही ग्रामपंचायत मध्ये असलेली सगळ्यात अवघड गोष्ट आहे, बरोबर ना ग्रामसेवक मंडळी? आणि त्यात आपण चांगला परफॉर्मन्स दिला या ग्रामपंचायतींनी, तुमचं खरंच जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. पण माझी एक सूचना राहील की ही प्रोसेस आपलं जोपर्यंत अभियान सुरू आहे भुजबळ साहेब तोपर्यंत चालू ठेवा, कारण थकबाकी परत चालू बाकी. मी आता बऱ्याच ग्रामपंचायतला जातोय, मी 2-3 गोष्टींचाच आढावा घेतो. एक तर टॅक्स, ऑडिट बॅरेच्या बाबतीत आणि आपली घरकुल, या तीन गोष्टी आपल्याला थोड्याशा या अभियानाच्या संदर्भात फार फार कष्ट या सगळ्या गोष्टीत घ्यावे लागणार आहे. कारण आपण जर पाहिलं तर आपल्याला घरकुलाचं टार्गेटही सोलापूर जिल्ह्याला फार मोठा आहे आणि अजूनही आता बऱ्याच मी काल परवाही फिरतीवर होतो त्यावेळेस 2-3 ग्रामपंचायतला गेलो, अजूनही आपण 50% आहोत घरकुलाला कामं सुरू करायला, आपल्याला ती कामं अभियान कालावधीत कंप्लीट करायची. तर माझं
उर्वरित ग्रामपंचायत तुम्ही केलं पण अजून 100% तुम्ही झाला नाही, अजून आपण 60%वर आहोत, तर तुम्हालाही परत भाग घेतो. आणि उर्वरित ज्यांना आता हे सगळं बघून वाटत आहे की बाबा आपणही आता उतरायला पाहिजे, त्या दिवशी आपण का भाग घेतला नाही, तर त्यांच्यासाठी एक दुसरी संधी म्हणून आपण त्यामध्ये परत एक कर संकलन मोहीम राबवत आहोत. आणि दुसरा एक महत्वाचा विषय, राठोडने आता पूर्ण डिटेल प्रश्नावली आपल्याला हे केलेली आहे. 4 तारखेला मंगळवारी आपले सर्व विभाग प्रमुख तालुक्याला आपल्याकडे येणार आहेत आणि जे पहिले 20 गाव आपण
कासेगाव तालुका दक्षिण सोलापूर येथील लोकनियुक्त सरपंच. बराच वेळ झालेला आहे, फारसा वेळ घेत नाही. या ठिकाणी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानामध्ये आपण उत्साहानं सर्व सहभागी झालेल्या मोजक्या ग्रामपंचायतीच्या प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित आहोत. या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी माननीय अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब, उपमुख्य कार्यकारी अधिकारी साहेब, तसेच याचबरोबर कार्यक्रम अधिकारी त्या ठिकाणी उपस्थित आहेत. आज हा जो विशेष कर संकलन मोहिमेमध्ये ज्यांनी विशेष प्रयत्न केले त्यांचा सन्मान या ठिकाणी आयोजित केला, त्याबद्दल जिल्ह्यातील सर्व पुरस्कार प्राप्त ग्रामपंचायतीच्या वतीनं प्रतिनिधीमधून मी प्रशासनाचे, जिल्हा प्रशासनाचे आभार मानतो. अशाच प्रकारे वेगवेगळे उपक्रम राबवून आपल्या जिल्ह्यामधील जास्तीत जास्त ग्रामपंचायती केवळ तालुका जिल्हाच नाही तर विभाग आणि राज्यस्तरावर कसे येतील यासाठी सर्व प्रशासनाचा आणि वरिष्ठ कर्मचाऱ्यांचा, अधिकाऱ्यांचं मार्गदर्शन अत्यंत आवश्यक आहे.